ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहरामधील लखमीपुरा परिसरामधील रस्त्यांवरील खड्ड्यांनी त्रस्त झालेल्या नागरिकांना न्याय मिळावा म्हणून माजी नगरसेवक डॉक्टर दानिश खान यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधामध्ये गांधीगिरी स्टाईलनं अनोखं आंदोलन केलं. खड्डे बुजवण्याऐवजी त्याच्यावरती दुर्लक्ष करणाऱ्या नगर परिषदेच्या प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी लखमीपुरा येथील सर्व खड्ड्यांमध्ये गुलाबाची रोपं लावण्यात आली. नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन रोपांना पाणी घालून रस्ते नाहीत पण बगीचा नक्कीच तयार झाला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. डॉक्टर दानिश खान यांनी यावेळी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनानं वेळेवरती उपाययोजना केल्या नाही तर पुढील काळामध्ये मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन छेडण्यात येईल. या अनोख्या आंदोलनामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावर देखील या उपक्रमाचे व्हिडिओ आणि फोटोज चांगलेच व्हायरल होत आहेत.
नमस्कार, मी माजी नगरसेवक डॉक्टर दानिश. आम्ही दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत संगमनेर नगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो. त्या कार्यकालामध्ये माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, देवी गल्ली पोलीस चौकी, लक लक्ष्मीपुरा पोलीस चौकी ते अ, मौलाना आझाद मंगल कार्यालय समोर हा रस्ता आम्ही अ, मंजूर करून घेतला होता आणि तसेच भूमिगत गटार ही पण मंजूर करून घेतली होती. आज दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे, तरी आपण पाहत आहोत की हा ह्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. ही रस्ता हा रस्ता या रस्त्यात लहान लहान मुलं, शाळकरी मुलं, महिला तसेच सर्व नागरिक इ- इथून प्रवास करत असतात आणि अत्यंत अत्यंत अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर या- हा रस्ता बनवून द्यावा ही आमची प्रशासनाकडे हे मागणी राहील. तसेच या हा रस्ता ह्या रस्त्यातून पुढं शाळा आहे, तसेच दवाखाने आहेत, बाजार आहेत, म्हणून हा रस्ता अत्यंत रहदारीचा आहे. तरी प्रशासनाने येथील नागरिकांची अंत पाहू नये, हा रस्ता चालण्याजोगा राहिलेला नाही. या रस्त्यात खड्डेच खड्डे झाले आहे, म्हणून आम्ही या रस्त्यात आज गांधीगिरीच्या माध्यमातून या रस्त्यात या रस्त्यातील खड्ड्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. शक्यता नाकारता येत नाही, कारण हा रस्ता मंजूर घेऊन मंजूर होऊन दोन हजार एकवीस मध्ये हा मंजूर झालेला होता, दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे, तरी हा रस्ता होत नाहीये. म्हणजे कुठंतरी श्रेयवादामुळं हा रस्ता कुठं अडकलेला आहे का याची शक्यता नाकारता येत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे तर श्रेय कुणी घ्यावा, परंतु नागरिकांचा त्रास नागरिकांना त्रास होऊ नये नये म्हणून कमीत कमी हा रस्ता प्रशासनाने करून द्यावा ही प्रशासनाकडे नम्र विनंती.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.